नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज अ, बीड लोकसभा निवडणुकीचं अ, मतदान पार पडलं आहे. सरासरी अ, जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न टक्के मतदान झाल्याची सरासरी अ, निवडणूक आयोगाच्या आदेशाने आणि निवडणूक विभागाच्या सर्वेक्षणानुसार आता अठ्ठावन्न टक्के मतदान झाल्याची माहिती अ, मिळाली आहे. बीडच्या अ, लोकसभा निवडणुकीमध्ये बीडच्या मतदारांनी नेमकं कुणाच्या बाजूने अ, त्यांचा कौल दिला हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने मोठ्या दिग्गज नेत्या पंकजा मुंडे यांची प्रतिष्ठा आज पणाला लागली आहे. त्याचबरोबर अ, धनंजय मुंडे यांची देखील प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नेमकं बीडच्या मतदारांनी आपलं मत कोणाला दिलं आहे हे आता मशीनमध्ये बंद झालं आहे. नेमकं आता बीडच्या राजकारणात आणि अ, बीडचा खासदार कोण होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. बीडमध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहावयास मिळत होती. वंचित बहुजन आघाडी असो, महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, या तीनही अ, उमेदवारांनी आपला आपला अ, मोठा जनसंवाद या निमित्ताने अ, तयार केला होता. नेमकं आता बीडच्या मतदारांनी कुणाच्या बाजूने अ, आपलं मत दिलं आहे हे येणाऱ्या अ, चार जूनलाच या तारखेलाच समजेल. नेमकं बीडच्या राजकारणात आता नवीन काही ट्विस्ट निर्माण होऊ शकतो का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आता पंकजा मुंडे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नेमकं मतदार कुणाच्या बाजूने मतदान केलं आहे हे येत्या चार जूनलाच कळेल. कॅमेरामन शिंदेसह मी नितेश उपाध्ये, बीड.